दारात जावे आणि तिच्या दारातले उंबरे लक्ष्मीनी जावे, ही संकल्पना ज्या दोन दाम्पत्यांनी राबवली ती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. एका हातात महादेवाची पिंड आणि दुसऱ्या हातात तलवारीचं तळपतं पातं घेऊन या स्वराज्यातली सगळी धार्मिक मंदिरं शाबूत ठेवणारी अहिल्याबाई होळकर, ज्या समाजात अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, समाज गुलामगिरीच्या गर्तेत जगत असताना ज्या अण्णाभाऊंनी आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून आपल्या समाजाची जनजागृती करून त्यांना स्वाभिमानाने जगाय शिकवलं असे अण्णाभाऊ साठे, आणि ज्या ज्या लोकशाहीची निर्मिती या त्रेचाळीस madha लोकसभेच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या तुतारी या तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हाला मत मागण्यासाठी या पडसाळी या गा ग्रामस्थांच्या आणि या हनुमानाच्या मंदिरामध्ये आपण सगळे ही लोकांच्या हितासाठी असते. आणि आपल्या भारता भारत हा कृषीप्रधान देश आहे, हेच पहिले पहिले लोकशाहीत पहिल्यांदा विसरलोय आपण की भारत हा कृषीप्रधान देश आहे. म्हणजे भारताची अर्थव्यवस्था ही कृषीवर आहे, शेतीवर आहे, शेतकऱ्याच्या जीवावर आहे. मग त्या शेतकऱ्याच्या जीवाला आणि शेतकऱ्याच्या जीवावर असणाऱ्या देशाला, देशाची अर्थव्यवस्था मजबूत करायचं सोडून ही शेतकऱ्याची अर्थव्यवस्था खिळखिळी करणे म्हणजे शेतकऱ्याला खिळखिळी करणं आहे. तुम्ही काबाड कष्ट करता, घाम गाळता, स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या प्रपंचाचा विचार करून ह्या गावगाड्यात वागता. हा आता तुम्ही शेजारी बसला, ही घटना कशासाठी आहे? तर तुम्ही कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या रंगाचा आहे, शेजारी बसणाऱ्याला विचारत नाही. ती म्हणजे लोकशाही. आणि तो अधिकार दिलाय डॉक्टर बाबासाहेबांनी. आणि हल्ली काय झालंय आपल्याला, म्हणजे इतरांचं ऐकायचं, स्वतःचं मन कधी तयार करणार आहे? तुम्हाला घरातून वडलं तरच तुम्ही बाहेर येणार, तसं करू नका. तुमचं पाऊल स्वतः स्वतःच्या मनाने घराच्या बाहेर पाऊल टाका की उद्याची क्रांती तुम्हाला घडवायची आहे, ती लोकशाहीसाठी घडवायची आहे. तुम्ही स्वतः निघला पाहिजे, स्वतःचं पाऊल स्वतः टाकलं पाहिजे की मला बाहेर जायचंय, उद्या मतदानाला जायचंय सात तारखेला, कशासाठी जायचंय? तर माझी अर्थव्यवस्था ही शेती आहे आणि शेती उद्ध्वस्त झालेली आहे. तुमचं गाव कांद्याचं आहे आणि तुम्हाला माहिती आहे तुमच्या बरोबरीने ढवळस आहे आहे पण तुम्ही ढवळस गावात आता जायचं, तेच का एवढं भरमसाठ? म्हणजे कोटी कोटी रुपयाचा कांदा त्या गावात सध्या त्या शेडमध्ये आहे. दोन दोन तीन तीन हजार पिशव्या तयार आहेत त्यांच्याकडे. का? तर तिथं पाणी आहे मित्रांनो, तिथं शाश्वत शेती आहे. तुम्हाला शाश्वत म्हणजे काय? शाश्वत म्हणजे ज्या माणसाने ही झाडं लावलेली आहेत का, ही शाश्वत आहेत. आणि ही असं राजकारण तुम्हाला अशी माणसं उभा करावी लागतील. उद्या विजय भगत असू नसू, उद्या शिवाजी नाना असू नसू, पण तुमच्या गावात येणारा माणूस, ह्या वाटसरून जाणारा माणूस ह्या झाडाच्या सावलीखाली थांबतो, असं राजकारण तुम्हाला करायचंय. मग हल्ली शाश्वत शेती, शाश्वत शेतकरी, शाश्वत विकास. आणि विकासाची व्याख्या काय झालंय? कुणी बी यायचं, टिकली मारून जायचं तेवढ्या पुरतं. तसं करू नका. म्हणजे रामायणामध्ये शूर्पणखेला लक्ष्मणाला भोगायचं होतं, ती तेवढ्यापुरती तिची गरज होती, ती मोहित झालती. तसं आपण मोहित होऊ नका. भाजपनं मोहनी टाकली आपल्याला. भाजप सध्या रामायणात आहे, महाभारतात आहे. महाभारतातलं पात्र निभावत आहे. कृष्णाला बेड्या टाकल्या, कृष्णाच्या आईवडिला जेलमध्ये टाकलं मामानी, त्याच्या कंस मामानी. मग बेडी तुटली मित्रांनो, कृष्णाचा जन्म झाला त्यावेळेस. कशासाठी तुटली? तर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य सृजामि. ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट येईल, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे माणूस, धर्म म्हणजे ही परंपरा, धर्म म्हणजे ही भूमी. या भूमीचं रक्षण करण्यासाठी ज्या ज्या वेळेस इथं अन्याय अत्याचाराचा स्तोम माजल त्या त्या वेळेस मी जन्म घेईन. मग श्रीकृष्णानं जन्म घेतला. आणि काल काय केलं फडणवीसने? तुम्ही एखादी मुलाखत ऐकली असेल की धैर्यशील मोहिते पाटलांची सरंजामशाही मी मोडीत काढीन. आहे का ना एक व्हिडिओ फडणवीसचा? फडणवीस साहेब, राज्याचे गृहमंत्री आहात तुम्ही, ज्या देशाचं नेतृत्व भाजप करतंय आणि तुम्ही महाभारतातलं रामायणातलं पात्र निभावताय. कुठलं पात्र आहे दादा महाभारतातलं भाजपकडे? शूर्पणखेचं पात्र आहे. लोकशाहीला ती भोगायचंय त्यांना, तेवढ्यापुरतं काबीज करायचंय, तुम्हाला गुलाम बनवायचंय आणि गुलाम बनवून तुमच्यावर राज्य करायचंय. पाहिजे तशी माणसं तुमच्या डोक्यावर बसवायसाठी त्यासाठी शूर्पणखा. म्हणून तुम्हाला आता शूर्पणखे जरा अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखानं बोला जय जय हनुमान. आपण ज्या मारुतीच्या मंदिरात बसलोय त्या सगळ्या ह्या गावकऱ्यांना मला सांगायचंय की तुम्हाला आता लक्ष्मण व्हायचंय आणि त्या शूर्पणखेचं नाक कापायचंय. त्यांचा अहंकार आहे. सुडाचं राजकारण भारत भूमीवर कधी नव्हतं. ज्या सहकार महर्षींनी हा जिल्हा शाबूत ठेवण्यासाठी या उजनी धरणाची निर्मिती केली, त्या सहकार महर्षीच्या नेतृत्वाखाली आपल्याला आता काम करायचंय. आणि त्या सहकार महर्षीचे वंशज आपल्यासाठी मैदानात उतरले. त्यांच्यासाठी नाही मित्रांनो, ही लढाई ही सर्वसामान्य जनतेसाठी आहे. कांद्याची अवस्था तुम्हाला माहिती आहे, दुधाची अवस्था तुम्हाला माहिती आहे. मग ज्या घामाला दाम द्यायचं काम या महाराष्ट्राच्या लोहपुरुषांनी केलं, शरद पवार चंद्र, तुमच्या शेतकऱ्यावर साहेबांचा शीतलतेचा चांदण्याचा साया होती, सावली होती तुम्हाला शेतकऱ्यांनो. तुम्ही विचार करा, ज्या ज्या वेळेस पवार साहेबांनी या शेतकऱ्यावर संकट आलं त्या त्यावेळेस स्वतःच्या सरकारच्या विरोधात जाऊन सुद्धा आपलं बंड शाबूत ठेवलं. का? तर माझा शेतकरी जगला पाहिजे. महिन्या दोन महिन्याचे तुम्ही बघा निर्याती, सगळ्या निर्याती बंद कशासाठी? तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांनो, भारताच्या भूमीवर जगाच्या पाठीवर फक्त महाराष्ट्रातलाच कांदा चांगला आहे. त्याच्या एवढा क्वालिटीचा आणि त्याच्या एवढा तिखट मसाल्याचा पदार्थ कुठलाही नाही भारत भूमीवर. फक्त महाराष्ट्रातला कांदा आहे. आणि मग बाकीच्या कांद्यासाठी आमचे सगळं नासवून टाकायचं आणि मग महाराष्ट्र नासला तरी चालेल का? तर सुरत लुटलेल्याचा त्यांना गुजरातला अजूनही तुम्ही बघा, ज्या ज्या वेळेस आपल्या राज्यावर संकट येईल त्या त्यावेळेस सुरतेचा वचपा काढला जातो. ही सुरतेची चाल आहे. आणि खलिता घेऊन आल्या दिल्लीवरनं, खलिता आला मोगलांचा दिल्लीवरून नागपूरला आला, नागपूरवरून मुंबईला आला आणि मुंबईवरून राज राय, रायगडावर गेला. रायगडाच्या चाव्या सूर्याजी पिसाळनं दिल्लीश्वराच्या ताब्यात दिल्या आणि महाराष्ट्राला नेस्तनाबूत करण्याचं सूर्याजी पिसाळाचं हे कृत्य तुम्हाला उद्याच्या निवडणुकीत संपवावं लागेल. सूर्याजी पिसाळ हिथंच संपवून टाका, त्याला दिल्लीला जाऊ देऊ नका. तुमच्या माझ्या विचाराचं राजकारण ज्या छत्रपतींनी केलं, स्वराज्याची निर्मिती ज्या माझ्या राजाने केली, हे रयतेचं राज्य असावं आणि हे सुरक्षित असावं, शेतकऱ्याच्या हिताचं राजकारण करणाऱ्या शरद पवारांच्या पाठीमागं या सर्वसामान्य शेतकऱ्याने उभा राहायची आज गरज आहे.
आणि हल्ली काय झालंय, आपल्याला आपलं पडलंय आणि त्यांना त्यांचं पडलंय. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली आहे की आपल्या हक्काचा आवाज तिथं असला पाहिजे, आपल्याला कुणी उद्ध्वस्त करू नये, आपली आपला सन्मान आहे. तुम्हाला माहिती आहे, वीस वर्षाचा शिक्षक तुमच्या गावात आला तर ऐंशी वर्षाचं सुद्धा म्हातारं हात डोक्यावर टोपी नसेल, फेटा नसेल तर हात ठेवून त्या शिक्षकाला रामराम म्हणतं. का? तर तो शिक्षकांनी सावित्रीने दिलेला त्याला दर्जा आहे. मग त्या सावित्रीच्या शिक्षणाचा अपमान करणार तुम्ही, जाती जातीचा बंड उभा करणार, लाठीचार्ज करणार. जालियनवाला बाग हत्याकांड तुम्हाला माहिती आहे, पंजाबमध्ये, हरियाणा पंजाबमध्ये अमृतसरला तिथं गोळ्यांचे अजून सुद्धा निशाणी आहे त्या भिंतीमध्ये खुपसलेल्या गोळ्या. तिथल्या क्रांतिकारकाला बलिदान दिले, हजारो मृत्यू पडले. तसा जालियनवाला बाग कुठं घडवला फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री असताना जालन्यामध्ये मराठा आंदोलनासाठी. अहो इथं डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्यांना हक्क दिलाय, सगळ्यांचा हक्क आहे, प्रत्येक जातीला आपलं आरक्षण मागण्याचा हक्क आहे. एका माझ्या मराठा जातीमध्ये एखादा श्रीमंत वर्ग आहे, पण मराठा जातीमध्ये बी गरीब लेकरं आहेत ज्यांना खरंच काबाड कष्ट करून आणल्याशिवाय त्याला अन्न मिळत नाही, असा बी मराठा आहे. त्या मराठ्याला आरक्षण मागण्याचा अधिकार या भूमीवर नाही का? तो या भूमीचा नागरिक नाही का? या भारत देशाचं नेतृत्व करू शकत नाही का? पण नाही, फक्त माळी, धनगर, मराठा ह्या सगळ्या जाती उभा करायच्या आणि एकामेकात लढवायच्या आणि आपल्या राजकारणाची पोळी भाजून घ्यायची आणि परत आपल्याला टाळ्या वाजवत बसा म्हणायचं गावोगाव. आणि ही गावगाड्यातलं राजकारण तुम्हाला माहिती आहे. तुमच्यात तुम्ही माळी असो, चांभार असो, ढोर असो, मातंग असो, दलित असो, मराठा असो, धनगर असो, ही सगळ्या जाती धरून गाव असतं मित्रांनो. गावगाडा म्हणजे काय एक नाही, एका जातीचा नसतो गावगाडा. हा गावगाडा अठरा पगड जाती बारा बलुतेदाराचं गाव हे स्वराज्यात निर्माण झालेलं आहे, माझ्या राजाने निर्माण केलेलं आहे. आणि त्या गावगाड्यातली गावगाडा उद्ध्वस्त करायचा आणि ह्या सगळ्या जाती विभाजन करायचं आणि मग सत्ता भोगायची, म्हणजे इंग्रजांचा फोडा आणि जोडा हा मूल मंत्र सध्या भाजप राबवतंय.